नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपण मोबाईल आणि लहान मुलं यांवरती करणार आहोत. तर गेल्या काही काळापासून सर्वांनाच माहिती आहे, मुलांचा स्क्रीन टाईम खूप वाढला आहे. कोरोनापासून तर अधिकच वाढला आहे. मुलं सतत मोबाईलवर असतात, काही तर मोबाईलशिवाय राहूच शकत नाहीत. पालकांनी सुरुवातीच्या काळात मुलांना गप्प करण्यासाठी दिलेला मोबाईल कधी ते सतत बघायला लागतात ते कळतच नाही. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांच्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम होतो. अभ्यासात लक्ष लागत नाही. आईवडील किती जरी हाक मारत असतील किंवा त्यांना बोलवत असतील तर ते ऐकण्यापेक्षा मुलांना मोबाईलवर जास्त वेळ घालवणं खूप आवडतं. अशावेळी प्रत्येक पालकांना मोबाईलचं हे वेड, मुलांना लागलेली ही सवय कशी कमी करायचं तेच कळत नाही. त्यामुळे पालक खूपच हतबल असतात. अशावेळी मुलांच्या या सर्व सवयी सोडवण्यासाठी प्रयत्नशील असणं हे प्रत्येक पालकाचं खूप महत्त्वाचं असं हे गरज आहे. आणि हे सर्व थांबवण्यासाठी नेमकं करायचं काय हा प्रश्न प्रत्येक पालकांच्या मनामध्ये आलेला आपण सर्वजण पाहत असतो. तर हे आता आपण बघूयात की नेमकं मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो. मुलं लहान असताना वेळ घालवण्यासाठी पालक मुलांना मोबाईल देतात, पण खरे तर असं पालकांनी अजिबात करू नये. त्यांना भरपूर खेळणी खेळायला द्या. तीही खेळणी देताना एज्युकेशनल टॉईज देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुलांना मनसोक्त खेळता येईल आणि त्याचबरोबर अभ्यासही होऊन जाईल. वाटलंच तर थोडा वेळ टी व्हीवरचे कार्टून बघू द्या, पण त्यासाठी टी व्ही बघताना देखील योग्य वेळ ठरवणं खूप गरजेचं आहे. पालकांनी एक महत्त्वाचं काम तर अतिशय करणं गरजेचं आहे, ते म्हणजे कोणतं तर प्रत्येक पालकांचं आता वर्क फ्रॉम होम आपण बघतोच, अर्थातच काही इंटरनेट आणि वायफायशिवाय तर पर्यायच नसतो. सो पालकांनी आपलं काम पूर्ण झाल्यानंतर इंटरनेट वायफाय बंद ठेवा. असं केल्यामुळे मुलं सतत इंटरनेट वापरणार नाहीत, अर्थातच मोबाईलचा वापर हळूहळू का असेना कमी होईल. And most important thing is मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणं खूप गरजेचं आहे. घरातलं वातावरण चांगलं ठेवा, एकमेकांची मस्करी करा, खेळा, मस्ती करा, मजेदार गोष्टी, विनोद एकमेकांना सांगा. अर्थातच सांगायचं झालं तर मुलांना सतत गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना मोबाईलची आठवणच येणार नाही. जर समजा तुमचं एखादं मूल हट्टी असेलच तर स्क्रीन टाईम लिमिटेशन ठेवणं खूप गरजेचं आहे. तर ह्याचा अर्थ काय, तर मुलांना मोबाईल वापरायला काही हरकत नाही, पण तो मोबाईल वापरताना मर्यादा आखणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय, अभ्यासाच्या वेळी एक ते दोन तासात मोबाईलवरती अभ्यास करतील असं बघा. इंटरनेटचा वापर अधिक चांगलाही करता येतो आणि त्यामुळं आरोग्यावरती त्याचा वाईट परिणामही होत नाही. पण उठसूट मोबाईल हातात घेणं हे खूप चुकीचं आहे, ज्याच्यामुळं आपल्या आरोग्यावरती विपरीत परिणाम देखील होऊ शकतो, हे लक्षात ठेवा.
आपल्या घरी मोबाईल वापरणाऱ्यांनी आपला मोबाईल पासवर्ड बदलत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या परवानगीशिवाय मुलांना मोबाईल वापरता येणार नाही. वाढत्या वयाच्या मुलांना घराबाहेर कामे करण्याची सवय लावा. जर तुमच्या मुलाला सतत मोबाईल हातात घ्यायची सवय असेल तर त्यांना प्रेमाने तुमच्यासाठी मदत करायला सांगा. तुम्ही मुलांना घर स्वच्छ करण्यासाठी मदत करायला सांगा, सजवण्यासाठी, नाश्ता तयार करण्यासाठी किंवा एखाद्या समोरच्या व्यक्तीला अथवा एखाद्याला जर मदतीची गरज असेल तर अशा व्यक्तीला मदत करण्यासाठी त्याला प्रोत्साहन द्या. मुलं जितकी जास्त बिझी असतील तितकंच मोबाईलपासून ती दूर राहतील. तर आजचा हा व्हिडिओ ऐकायला तर खूप छान वाटतो ना, तर मग तुम्ही हे सर्व फॉलो करा. हां, ते हळूहळू का असेना तुम्ही ते तुमच्या स्वतःच्या शेड्यूलमध्ये रुजवत चला, जेणेकरून मुलं आणि मोबाईल यांच्यामध्ये थोडंफार का असेना अंतर राहायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत बाय.